हॅरी पॉटर आणि परिस 11 क्विडिच. नोव्हेंबर उजाडला आणि कडाक्याची थंडी सुरू झाली. शाळेच्या आसपासचे डोंगर बर्फाने झाकले जाऊन मातकट दिसू लागले, तर तलावाचं पाणी अगदी थंडगार थिजून गेलं होतं. दररोज सकाळी मैदानावर धुकं पसरलेलं असे. वरच्या मजल्यांवरील खिडक्यांमधून क्विडिच मैदानावरील केरसुण्यांवरील दव काढत असलेला चिचुंद्रीच्या कातडीचा ओव्हरकोट, सशाच्या केसाळ कातडीचे हातमोजे आणि प्रचंड मोठे पाणमांजरीच्या कातडीचे जोडे घातलेला हॅग्रिड सहज दिसत असे. क्विडिच खेळायचे दिवस सुरू झाले होते. येत्या शनिवारीच हॅरी कित्येक आठवड्यांच्या सरावानंतर त्याचा पहिला सामना खेळणार होता. ग्रायफिंडॉर विरुद्ध स्लायदेरिन असा तो सामना होता, ज्यात ग्रायफिंडॉर संघ विजयी झाला तर त्यांना हाऊस चॅम्पियनशिपमध्ये दुसऱ्या स्थानावर बढती मिळणार होती. फारच कमी लोकांनी हॅरीचा खेळ बघितला असेल, कारण वूडनं असं ठरवलंच होतं की तो त्यांचं गुप्त अस्त्र राहील आणि म्हणूनच हॅरीला गुप्तच राहू द्यायचं. पण कसं कुणास ठाऊक, हॅरी एक शोधक म्हणून खेळणार असल्याची बातमी बाहेर फुटली होती आणि हॅरीला हे कळेना की लोक तो अप्रतिम खेळणार असं म्हणत हे किंवा तो उडताना खाली पडल्यास जमिनीवर आपटू नये म्हणून त्याच्या खाली ते सतरंजी घेऊन पळतील, हे यांच्यापैकी कोणतं चांगलं आणि कोणतं वाईट होतं. पण हरमायनी आता त्यांची चांगली मित्र झाली होती हे मात्र त्यांचं सुदैवच होतं. अगदी शेवटच्या क्षणापर्यंत वूड त्यांना खेळात सरावात अडकून ठेवत असल्याने तिच्या मदतीशिवाय तो आपला गृहपाठ पूर्ण कसा करू शकला असता हेही हॅरीला कळेना. तिनं तर त्याला क्विडिच आजपर्यंत हे पुस्तक देखील वाचायला दिलं होतं आणि त्यात अत्यंत उपयुक्त माहिती पण त्याला मिळाली होती. हॅरीला त्यामुळेच हे समजलं की क्विडिचच्या खेळात 700 प्रकारच्या चुका केल्या जाऊ शकतात. सन 1973 मध्ये झालेल्या एका विश्वचषक सामन्यात त्या सर्वच्या सर्व झाल्या होत्या की सामान्यतः शोधक हा सर्वात लहान आणि वेगवान खेळाडू असतो आणि सर्वात भयंकर क्विडिच अपघात त्यांच्याच बाबतीत घडतात, की क्विडिच खेळताना क्वचितच कधी कोणाचा मृत्यू झाला आहे, पण पंच मात्र अदृश्य झालेले आणि कित्येक महिन्यांनी सहारा वाळवंटात सापडले आहेत. हरमायनी आता कधीमध्ये नियम मोडण्याच्या बाबतीत शिथिल होत असे, कारण हॅरी आणि रॉननी तिला त्या दैत्यापासून वाचवलं होतं ना, आणि त्याच्यासाठी ती कृतज्ञ पण होती. हॅरीच्या पहिल्या क्विडिच सामन्याच्या एक दिवस आधी ते तिघे मधल्या सुट्टीत कुडकुडणाऱ्या थंडीत बाहेर मैदानात आले. त्यावेळी तिने आपल्या जादूनं एक चमकता निळा जाळ उत्पन्न केला, जो एक मोरंब्याच्या बरणीत बंद करून त्यांना बरोबर नेता येत होता. त्याकडे पाठ करून ते जरा ऊब घेत होते तेव्हा स्नेप तिथून जाताना दिसला. हरमायनीनं बघितलं की स्नेप लंगडत होता.
हॅरी, रॉन आणि हर्मायनीने एकमेकांजवळ असे सरकले की तो जाळ त्यांना दिसू नये, कारण त्यांना खात्रीच होती की तसं करण्याची त्यांना परवानगी नव्हती. पण दुर्दैवाने त्यांचे अपराधी चेहरे स्नेपच्या नजरेतून सुटू शकले नाहीत. तो लंगडतच पुढे गेला. त्यांना तो जाळ बघितला नव्हता, पण तो त्यांना तिथून जायला सांगण्यासाठी कारण शोधत होता. तुम्ही इथे का आलात पॉटर? हॅरीनं आपल्या जवळचं क्विडिच आजपर्यंत त्याला दाखवलं. ग्रंथालयाची पुस्तकं शाळेच्या बाहेर आणायची नसतात. दे ते माझ्याकडे, त्यासाठी 5 गुण वजा, स्नेप म्हणाला. त्यांना स्वतःच आता हा नियम बनवलाय. स्नेप लंगडत दूर गेल्यावर हॅरीनं रागानं म्हणला, पण त्याचं पायाला झालं तरी काय? काय ठाऊक, पण मला वाटतं त्याला खरोखर वेदना होत असाव्यात, रॉन कडवटपणे म्हणाला. मुख्य दालन त्या संध्याकाळी खूपच गजबजलं होतं. हॅरी, रॉन आणि हर्मायनी एका खिडकीपाशी बसले होते. हॅरी आणि रॉनचा संमोहनाचा गृहपाठ हर्मायनी तपासत होती. ती त्यांना कधीही आपली नक्कल करू देत नसे. मग तुम्ही शिकाल कसं? पण तिला आपला गृहपाठ वाचायला सांगून त्यांना अचूक उत्तरं मात्र मिळत असत. हॅरी बेचैन होता. त्याला क्विडिच आजपर्यंत परत हवं होतं. त्यामुळे तो उद्याच्या खेळाबद्दलची मनातील चलबिचल दूर करू शकणार होता. त्यांना स्नेपला भिण्याचं कारणच काय? तो उठला आणि रॉन व हर्मायनीला म्हणाला की तो स्नेपकडून ते पुस्तक मागणार आहे. मी नाही, तूच जा, दोघंही एकदम उत्तरले. पण हॅरीच्या मनात विचार आला की जर इतर शिक्षकांनी ते ऐकलं तर स्नेप नकार देणार नाही. तो खाली शिक्षकांच्या खोलीकडे आला आणि त्यांनी बंद दारावर टकटक केली. त्याला काहीच उत्तर आलं नाही. पुन्हा टकटक केली, पुन्हा उत्तर नाही. कदाचित स्नेपनं ते पुस्तक इथेच ठेवलं असेल तर बघूया तरी एकदा. त्यानं बंद दारात ढकललं आणि बघितलं तर त्याला एक भयानक दृश्य दिसलं. स्नेप आणि फिल्च दोघंच आत होते. स्नेप आपला झगा गुडघ्याच्याही वर धरून होते. त्यांचा एक पाय रक्तानं माखला होता. मोठी जखम झाली होती. फिल्च त्यांना त्यावर पट्टी बांधण्यासाठी देत होता. भयानकच होता तो. तुम्ही एकाच वेळी 3 डोक्यांकडे लक्ष तरी कसं देणार ना, स्नेप सांगत होता. हॅरीनं हळूच दार पुन्हा बंद करण्याचा प्रयत्न केला, पण पॉटर! स्नेपनं आपली जखम झाकण्यासाठी झगा झटकन खाली करत त्वेषानं म्हटलं. हॅरीनं आवंढा गिळला. मी माझं पुस्तक परत मिळेल काय बघण्यासाठी आलो होतो. बाहेर हो पॉटर! स्नेपनं अधिक गुण वजा करण्यापूर्वी हॅरी परतला. तो धावतच वरच्या मजल्यावर आला. मिळालं का रे तुला? हॅरी तिथे येताच रॉननं विचारलं. काय झालं तरी काय? हळू आवाजात हॅरीनं जे बघितलं होतं ते सांगितलं. याचा अर्थ काय ते तुम्हाला कळतंय का? तो श्वासही न घेता म्हणला. त्यानं हॅलोविनमधील त्या 3 डोके असलेल्या कुत्र्याच्या पलीकडे जाण्याचा प्रयत्न केला असणार. म्हणजे आपण त्याला बघितलं होतं ना, त्यावेळी तो तिथेच जात असणार.
तो कुत्रा ज्याची राखण करत आहे ते त्याला हवं असणार. मी माझ्या केरसुणीची पैज लावतो की इतरांचं लक्ष डावलण्यासाठी त्यानंच त्या दैत्याला आत घेतलं असणार. हरमायनीनं डोळे विस्फारले. नाही, तो असं नाही करणार. तो तसा चांगला माणूस नाहीये मी जाणते, पण तरी डंबलडोरनं जे काही अत्यंत सुरक्षित ठेवलं असेल तेच चोरण्याचा प्रयत्न तो नाही करणार, हरमायनी म्हणाली. खरं म्हणजे हरमायनी, तुला वाटतं की सगळे शिक्षक अगदी संत प्रवृत्तीचे असतात, रॉन म्हणाला. मी हॅरीशी सहमत आहे. मी एकदम स्नेपवर वाटेल ते आरोप करणार नाही, पण त्याला नक्की काय हवंय आणि तो कुत्रा तरी कशाची राखण करतोय? तेच प्रश्न डोक्यात भिरभिरत असता हॅरी अंथरुणावर पडला. नेव्हिल मोठ्यानं घोरत होता, पण हॅरीला झोप नव्हती. तो आपलं मन शांत करण्याचा प्रयत्न करत होता. त्याला झोप घेणं आवश्यक होतं. काही तासातच त्याचा पहिला वहिला क्विडिच सामना त्याला खेळायचा होता. पण स्नेपच्या चेहऱ्यावरचे, हॅरीनं त्याचा तो जायबंदी पाय बघितल्यानंतरचे भाव त्याला विसरता येत नव्हते. दुसऱ्या दिवशी सकाळी स्वच्छ थंड हवा पडली होती. मुख्य दालनात चविष्ट कबाबांचा सुगंध पसरला होता आणि एक सुंदर क्विडिच सामना बघायला उत्सुक असलेल्यांचा कलकलाट ऐकू येत होता. तुला काहीतरी न्याहारी घ्यायलाच हवी. मला कशाचीच इच्छा नाहीये. निदान एक टोस्ट तरी खा, हरमायनीनं आग्रह केला. मला मुळीच भूक नाहीये. हॅरी फार अस्वस्थ वाटत होता. हॅरी, तुला तुझ्या शक्तीची आवश्यकता आहे, सीमस फिनिगन म्हणाला. शोधकाला विरुद्ध संघाचे खेळाडू सर्वात जास्त सतावतात. धन्यवाद सीमस. हॅरीनं त्याला आपल्या कबाबावर केचप लावताना बघितलं. 11 वाजता सर्व शाळा मैदानाभोवती जमा झाली होती. बऱ्याच विद्यार्थ्यांजवळ दुर्बिणीही होत्या. बैठकी बऱ्याच उंच केलेल्या असल्या तरी काही वेळा बारकाईनं बघितल्याशिवाय खेळ दिसत नसे. रॉन आणि हरमायनी नेव्हिलजवळ बसले तर सीमस आणि डीन वेस्ट हॅमच्या एका चाहत्याजवळ सर्वात वरच्या रांगेत बसले होते. हॅरीला आश्चर्य वाटलं, कारण त्यांनी स्क्रॅबर्सनी खराब केलेल्या चादरीवर एक फलक रंगवला होता. त्यावर लिहिलं होतं, अध्यक्षपदासाठी पॉटर. आणि चित्रकलेत गती असलेल्या डीननं त्याखाली ग्रायफिंडॉरचं चिन्ह असलेला सिंह सुंदर काढला होता. मग त्यावर हरमायनीनं आपलं संमोहनास्त्र वापरलं होतं की तो फलक वेगवेगळ्या रंगात चमकत होता. तिकडे आपल्या कपडे बदलण्याच्या खोलीत हॅरी आणि त्याचा संघ आपले नारंगी रंगाचे क्विडिचचे झगे घालत होते. स्लायदरीनचे खेळाडू हिरवा पोशाख करून खेळणार होते. वुडनं आपला घसा खाकरून शांतता भंग केला. <clears throat> बरंय तर मुलांनो, तो म्हणाला. आणि मुलींनो, चेसर अँजेलिना जॉन्सन म्हणाली. आणि मुलींनो, वुडनं कबुली दिली. हीच संधी आहे, खूप मोठी संधी, फ्रेड विझली म्हणाला. आपण आजपर्यंत वाट बघत होतो ती संधी, जॉर्ज म्हणाला. आम्हाला ऑलिव्हरचं भाषण तोंडपाठ आहे. आम्ही गेल्या वर्षीही संघात होतो. फ्रेड हॅरीला म्हणाला. तुम्ही दोघेही चूप बसा. कित्येक वर्षांनंतर ग्रायफिंडॉरला लाभलेला हा उत्कृष्ट संघ आहे. आपण जिंकणार आहोत, मला विश्वास वाटतोय, वूड म्हणाला.
त्यानं सर्वांवर एक नजर टाकली. त्याला बहुधा पुढे म्हणायचं असावं, नाहीतर ठीक आहे, वेळ झाली, तुम्हा सर्वांना शुभेच्छा. फ्रेड आणि जॉर्जच्या पाठोपाठ हॅरी बाहेर पडला आणि आपले गुडघे ऐनवेळी दगा देणार नाहीत अशी आशा करीत प्रेक्षकांच्या उत्साहवर्धक आरोड्या ऐकून तो मैदानावर आला. मॅडम हूच पंचगिरी करत होत्या. मैदानावर आपली केरसुणी हाती धरून त्या दोन्ही संघांची वाट पाहत उभ्या होत्या. आता मला एक छान निष्पक्ष सुंदर खेळ हवा आहे, दोन्ही संघ समोर आल्यावर त्या म्हणाल्या. हॅरीला हे ध्यानात आलं की ते वाक्य त्या विशेष करून स्लायदरीनचा कर्णधार मार्कस फ्लिंटला उद्देशून म्हणत होत्या. तो 5व्या वर्षात होता. फ्लिंटकडे बघून हॅरीला वाटलं की त्याच्यात थोडा त्या दैत्याचा अंश असावा. डोळ्यांच्या कोपऱ्यातून बघितल्यावर त्याला तो अध्यक्षपदासाठी पॉटर हा फलक गर्दीच्या वरून फडफडताना दिसला. त्याला एकदम धीर आला, नवं अवसान चढलं. आपल्या केरसुणीवर स्वार व्हा, चला. हॅरी आपल्या निंबस 2000 वर स्वार झाला. मॅडम हुचनं आपली चांदीची शिट्टी जोरात फुंकली. 15 केरसुण्या हवेत उडाल्या. वर वर आणि वर. ते सर्वजण आता हवेत होते. आणि ग्रायफिंडॉरच्या अँजेलिना जॉन्सनं लगेच क्वॅफल घेतला सुद्धा. ती पोरगी किती छान चेसर आहे आणि आकर्षक पण. जॉर्डन, माफ करा प्रोफेसर. विजली जुळ्यांचा मित्र ली जॉर्डन सामन्याचं धावतं समालोचन करत होता, पण त्याच्यावर प्रोफेसर मॅकगॉनिगलची करडी नजर होती. आणि ती तिथे वर खरोखर कमाल करीत आहे. तिने अलिशिया स्पिनेट वूडचा नवा छान शोध हिला सुंदर पास दिलाय. ती गतवर्षी फक्त राखीव गडी होती. पुन्हा जॉन्सनकडे आणि नाही, स्लिदरीननं क्वॅफल मिळवलाय. स्लिदरीनचा कर्णधार मार्कस फ्लिंटनं क्वॅफल मिळवलाय आणि तो निघालाय. फ्लिंट अगदी गरुडासारखा वर चाललाय. तो अगदी जवळजवळ पोचला नाही. ग्रायफिंडॉरचा कर्णधार वूड यानं एक सुंदर चाल करून त्याला लोखलाय आणि ग्रायफिंडॉरनं क्वॉफल मिळवलाय. आता ग्रायफिंडॉरची चेसर केटी बेल तिथं पोचलीय. फ्लिंटच्या जवळ तिचा एक सुंदर सूर पुन्हा वर आणि अरे रे, मार बसला असावा. डोक्याच्या मागील बाजूस ब्लजर टकरावला असावा. क्वॅफल पुन्हा स्लिदरीनकडे. आता अँड्रियन पुसी वेगानं गोल पोस्टकडे, पण त्याला दुसऱ्या ब्लजरनं थोपवलंय. कदाचित त्याच्याकडे फ्रेड किंवा जॉर्ज विजलीनं फेकला असेल. नक्की कोण ते सांगता येत नाही. ग्रायफिंडॉरचा बेटरचा सुंदर खेळ आणि क्वॅफल पुन्हा जॉन्सनच्या ताब्यात. समोर मैदान मोकळं आहे, ती निघाली, ती खरोखर उडतेच आहे. एका उडत्या ब्लजरला चुकवलाय. पुढे गोल पोस्ट. अँजेलिना आता कीपर ब्लेचलेचा सूर पण हुकलाय. ग्रायफिंडॉरनं गुण मिळवलाय. ग्रायफिंडॉरच्या कल्लोळानं मैदान गजबजलं. स्लायदरीनची हुर्या उडाली. मी झोपडीतून बघत होतो, पण गर्दीत बघण्याची गंमत त्यात नाही. पण अजून तो सोनेरी गोल स्निच दिसला नाहीये ना? आपल्या गळ्यातील दुर्बीण सांभाळत हॅग्रिड म्हणाला. नाही, अजून हॅरीला विशेष काही करावं लागलं नाहीये. विशेष भानगडीत पडलेला दिसत नाही. चांगलंय.
हॅग्रिडनं आपली दुर्बीण उंचलली, दूर आभाळात एखाद्या ठिपक्याप्रमाणे दिसणाऱ्या हॅरीला बघू लागला. त्या सर्वांहून हॅरी हवेवर तरंगत होता. डोळे बारीक करून स्नीचचा मागोवा घेत होता आणि त्याची वूडची ती एक खेळी होती. जोपर्यंत तुला स्नीच नजरेस पडत नाही तोपर्यंत तू दूरच राहा, वूडनं त्याला बजावलं होतं. तुला अगदी आवश्यक होण्यापूर्वी कोणी छेडलेलं आम्हाला नको आहे. अँजेलिनानं जेव्हा गुण मिळवला तोपर्यंत स्वतःचं मन स्वस्थ करण्यासाठी हॅरीनं दोन फेऱ्या मारल्या होत्या. आता तो पुन्हा स्नीचच्या शोधात होता. एकदा त्याला एक सोनेरी प्रकाश किरण दिसलाही होता, पण तो विजली बंधूंपैकी एकाच्या सोनेरी मनगटी घड्याळातून परिवर्तित झालेला प्रकाश होता. आणि एकदा एक ब्लजर अगदी तोफेच्या गोळ्यासारखा त्याच्याकडे झेपावलाही होता. पण हॅरीनं त्याला हुलकावणी दिली आणि फ्रेड विजलीनं त्याचा पाठलाग सुरू केला. सगळं काही ठीक आहे ना हॅरी? तो ओरडून एवढंच विचारू शकला आणि त्यानं ब्लजरला जोरात मार्कस फ्लिंटकडे हाणला. स्लायदरीनच्या ताब्यात आहे तो, ली जोन सांगत होता. चेसर पुसीनं दोन ब्लजर्स, दोन विजली, चेसर बेलला हुलकावणी दिली आणि तो वेगानं. जरा थांबा, तो स्नीच तर नव्हता? अँड्रियन पुसीनं क्वॅफल सोडला तर प्रेक्षकांमध्ये कुजबुजाट झाला, कारण तो त्याच्या डाव्या कानापासून खांद्यावरून वेगानं झपकन जाणाऱ्या सोनेरी प्रकाश झोताकडे पाहण्यात लागला होता. हॅरीनं ते बघितलं. अत्यंत उत्कटतेनं तो त्या सोनेरी झोताकडे एक सूर मारून झेपावला. स्लायदरीनच्या सीकरनं टेरेन्स हिग्सनंही ते बघितलं. अगदी समान वेगानं एकमेकांजवळून ते स्नीचचा पाठलाग करत होते. त्यावेळी सारे चेसर्स आपला स्वतःचा खेळ विसरून वरच्या वर हवेत तरंगत हा खेळ पाहण्यात दंग झाले होते. हिग्सपेक्षा हॅरीचा वेग अधिक होता. त्याला तो लहानसा गोल चेंडू दिसत होता, पंख फडफडणारा, वेगानं पुढे जाणारा. त्यानं आता आपला वेग एकदम वाढवला आणि भडाम! खाली ग्रायफिंडॉरचे प्रेक्षक रागाने ओरडले, कारण मार्कस फ्लिंटनं हॅरीची वाट हेतुपूर्वक अडवली होती आणि हॅरीच्या केरसुणीचा एकदम मार्गच बदलला. हॅरी आपला जीव वाचवण्यात गुंतला. फाऊल आहे! सारे ग्रायफिंडॉरचे प्रेक्षक ओरडले. मॅडम हुच रागावून फ्लिंटशी काही बोलल्या देखील. त्यांनी ग्रायफिंडॉरसाठी गोल पोस्टवर एक फ्री शॉट दिला, पण त्या गोंधळात सोनेरी स्नीच पुन्हा कुठेतरी दृष्टीआड दिसेनासा झाला. खाली प्रेक्षकांमधून डीन थॉमस ओरडत होता, त्याला बाहेर काढा पंच मॅडम, लाल कार्ड दाखवा. हा फुटबॉलचा खेळ नाहीये डीन, रॉननं त्याला आठवण करून दिली. क्विडिचमध्ये तुम्ही कोणालाही बाहेर काढू शकत नाही. आणि हे लाल कार्ड काय आहे? पण हॅग्रिडनं डीनची बाजू उचलून धरली. त्यांनी नियम बदलायला हवेत. फ्लिंट आता हॅरीला हवेतच उडवणार होता. आता ली जॉर्डनला निष्पक्ष राहणं थोडं जड जात होतं. मग आता त्या सरळ सरळ आणि किळसवाण्या फसवेगिरीनंतर, जॉर्डन! प्रोफेसर मॅकगॉनेगल गरजल्या. माझं म्हणणे त्या उघड उघड आणि बंडखोर फाऊल नंतर, जॉर्डन, मी तुला ताकीद देते. ठीक आहे, ठीक आहे. फ्लिंटनं ग्रायफिंडॉरच्या सीकरला जवळजवळ मारलंच असताना, आणि तसं कोणाच्याही बाबतीत घडू शकतं मला खात्री आहे, तर ग्रायफिंडॉरला एक पेनल्टी मिळाली आहे. ती स्पिनेटनं घेतली, अगदी सहज गोल केला आणि खेळ पुन्हा सुरू झालाय. ग्रायफिंडॉर अजूनही आपला ताबा टिकवून आहे.
आणि एक ब्लजरला आपल्या कानाच्या अगदी जवळून गिरक्या घेत असताना हॅरीनं हुलकावणी दिली आणि ती घटना घडली. त्याच्या केरसुणीनं एकदम अचानकपणे एकदम भयानक झटका दिला. क्षणभर त्याला वाटलं तो आता खाली पडणार आहे, पण त्यानं आपली केरसुणी दोन्ही हातांनी आणि गुडघ्यांनी गच्च धरून ठेवली. त्याला तसं त्यापूर्वी कधीच वाटलं नव्हतं, पण पुन्हा तसंच झालं. असं वाटत होतं की ती केरसुणी त्याला खाली पाडू पाहते, पण निम्मस 2000 कधी आपल्या स्वाराला असं अचानक पाडायला बघत नाही. हॅरीनं पुन्हा ग्रायफिंडॉरच्या गोलपोस्टकडे जाण्याचा प्रयत्न केला. त्याच्या मनात हा विचार देखील आला की वुडला सांगून थोडा अवधी मागून घ्यावा, आणि मग त्याच्या ध्यानात आलं की त्याचा आपल्या केरसुणीवरील ताबा सुटत चाललाय. तो तिला वळवू शकला नाही. तो तिला कुठलीही दिशा देखील देऊ शकला नाही. ती हवेतच वेडी वाकडी होत होती, एकसारखी जोरात झटके देऊन त्याला खाली पाडण्याचा प्रयत्न करत होती. लीचं समालोचन अजूनही चाललंच होतं. स्लायदरीननं ताबा घेतलाय, फ्लिंट जवळ क्वेफल, स्निपेटच्या पुढे, बेलाच्या पुढे एका ब्लेझरनं तोंडावर जोरदार फटका दिलाय, त्याचं नाक फोडलंच असावं. मी मस्करी करतोय प्रोफेसर, स्लायदरीनला गुण मिळतोय. अरे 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 नाही. आता स्लायदरीनचं प्रेक्षक आनंदाने ओरडत होते. हॅरीची केरसुणी विचित्रपणे वागत होती, तिकडे कुणाचंच लक्ष नव्हतं. ती त्याला हळूहळू वर खाली नेऊ लागली. खेळापासून दूर झटके देत ती खूप हलत होती आणि तशीच पुढे जात होती.
काहीच कळत नाहीये हा हॅरी काय करतोय ते,
हॅग्रिड म्हणाला. त्यांनी आपल्या दुर्बिणीतून बघितलं.
मला नक्की काही समजत नाहीये, पण बहुधा त्याचा आपल्या केरसुणीवरचा ताबा सुटलाय. तो काहीच करू शकत नाहीये.
एकदम सगळ्या प्रेक्षकांचं लक्ष हॅरीकडे गेलं. त्याच्या केरसुणीनं एका पाठोपाठ एक गिरक्या मारायला सुरुवात केली. हॅरी तिला कसा बसा धरून होता. मग सगळ्या प्रेक्षकांचा श्वासच थांबला. हॅरीच्या केरसुणीनं त्याला एक जोराचा झटका दिला आणि तो बाजूला फेकला गेला. आता तो फक्त एका हातानं तिला धरून हवेत लटकत होता. फ्लिंटनं त्याला अडवलं होतं तेव्हा तर त्याला काही झालं नसेल, सीमसनं शंका काढली.
असं होऊच शकत नाही,
हॅग्रिड म्हणाला. त्याचा आवाज कापत होता.
शक्तिशाली काळ्या जादूशिवाय अन्य काहीही जादूच्या केरसुणीला कोणी अडथळा आणू शकत नाही, आणि निम्मस 2000ला तर नाहीच नाही.
हे ऐकताच हरमायनीनं हॅग्रिडच्या हातून दुर्बीण घेतली, पण हॅरीकडे बघण्याऐवजी तिनं घाबरत प्रेक्षकांवर दृष्टी फिरवली. तू हे काय करतेयस? रॉननं रागानं विचारलं. मला कल्पनाच होती, हरमायनी हापतच म्हणाली. ते बघ स्नेप. रॉननं दुर्बीण खेचून घेतली. त्यांच्या समोर सज्जात मध्येच स्नेप बसला होता. त्यानं आपली दृष्टी हॅरीवर रोखली होती आणि न थांबता काहीतरी पुटपुटत होता. तोच काहीतरी करतोय, त्या केरसुणीवर तो जादू करतोय, हरमायनीनं म्हटलं. आता आपण काही करायला हवंय?
ते माझ्यावर सोड. रॉन पुढे काही बोलणार त्यापूर्वी हरमायनी तिथून अदृश्य झाली होती. रॉननं दुर्बिणीतून पुन्हा हॅरीकडे बघितलं. त्याची केरसुणी खूप जोरानं हलत होती. सारे प्रेक्षक उठून उभे राहिले, वर बघत होते, भ्यायले होते. विजली बंधू वर उडत जाऊन त्याला आपल्या दोनपैकी एका केरसुणीवर घेण्याचा प्रयत्न करत होते, पण त्याचा काहीच उपयोग होत नव्हता, कारण प्रत्येक वेळी ते हॅरीजवळ पोहोचले की त्याची केरसुणी अधिक वर उडी घेत होती. ते थोडे खाली येऊन त्याच्या खालीच घिरट्या मारत राहिले. त्यांना आशा होती की जर तो खाली पडलाच तर निदान त्याला वरचेवर हवेतच झेलता तरी येईल. मार्कस फ्लिंटनं तेवढ्याच संधी साधून क्वॅफल आपल्या ताब्यात घेऊन 5 वेळा गोल केला, ते कुणाला समजलं देखील नाही. चल हरमायनी लवकर, रॉन घाबरतच ओरडला. स्नेप उभ्या असलेल्या गॅलरीपर्यंत हरमायनीनं आपली वाट शोधली आणि आता त्याच्या मागील रांगेतून ती पुढे धावत होती. पुढील रांगेत बसलेल्या प्रोफेसर क्विरलला तिच्या डोक्याची धडक बसली, पण त्यांना माफ करा म्हणायलाही ती थांबली नाही. स्नेपपाशी पोहोचताच ती थोडी वाकली, आपली जादूची कांडी काढली आणि काहीतरी निवडक शब्द उच्चारले. चमकदार निळ्या ज्वाळा तिच्या कांडीतून उडून स्नेपच्या झग्याच्या काठाला जाऊन भिडल्या. आपला झगा पेटल्याचं स्नेपला कळायला साधारण 30 सेकंद लागले आणि त्याच्या अचानक चाचपण्यानं हरमायनीला आपलं काम झाल्याचं कळलं. त्या ज्वाळा पुन्हा एकदा छोट्या बरणीत बंद करून ती आपल्या खिशात ठेवून पुन्हा रांगांमधून परतू लागली. अचानक हे काय झालं हे स्नेपला कधीच कळणार नव्हतं. तेवढंच केलेलं पुरेसं होतं. तिकडे वर हवेत तेवढ्या वेळात हॅरी पुन्हा आपल्या केरसुणीवर स्वार झाला होता. नेव्हिल, तू आता बघू शकतोस, रॉन म्हणाला. गेली 5 मिनिटं नेव्हिल हॅग्रिडच्या जॅकेटात तोंड खुपसून हुंदके देत होता. हॅरी आता जमिनीकडे झेपावत होता. प्रेक्षकांनी बघितलं तर त्यानं आपला एक हात तोंडावर अशा तऱ्हेने ठेवला होता की त्याला काही होत असावं. तो आपले दोन्ही हात दोन्ही पाय टेकवत जमिनीवर जवळजवळ आपटलाच. तो थोडा खाकरला. काहीतरी सोनेरी वस्तू त्याच्या हातावर पडली. मी स्नेच मिळवला आहे, तो ओरडला आणि आपल्या डोक्यावर हात हलवीत सर्वांना दाखवला. आता खेळ मोठ्या गोंधळात संपुष्टात आला होता. त्यानं तो झेललाच नव्हता, त्यानं तर तो जवळजवळ गिळला होता. 20 मिनिटांनंतरही फ्लिंट तेच म्हणत होता, पण त्यामुळे काहीच अंतर पडत नव्हतं, कारण हॅरीनं एकही नियम मोडला नव्हता. ली जॉर्डन हर्षानं निकाल सांगत होता. ग्रायफिंडॉरचा 60 विरुद्ध 170 गुणांनी विजय झालेला आहे. हॅरीला ते काहीच ऐकू आलं नाही. तो तर हॅग्रिडच्या झोपडीत कडक चहा पित होता. बरोबर रॉन आणि हरमायनी पण होतेच. ते स्नेपचं काम होतं, रॉन सांगत होता. मी आणि हरमायनीने त्याला बघितलं. तो तुझ्या केरसुणीला शाप देत होता, पुटपटत होता आणि त्यानं तुझ्यावर एकटक दृष्टी स्थिर करून ठेवली होती.
बकवास आहे,
हॅग्रिड म्हणाला. त्यानं आपल्या पश्चात प्रेक्षकांच्या सज्जात काय घडलं त्यातला एक शब्दही ऐकला नव्हता.
पण स्नेप असलं काही करेलच का म्हणून?
हॅरी, रॉन आणि हर्मायनीनं एकमेकांकडे बघितलं. त्याला काय नि कसं सांगावं हेच त्यांना कळेना. हॅरीनं सगळं खरं काय ते सांगून टाकायचं ठरवलं. मी त्याच्याबद्दल काही माहिती मिळवली, तो हॅग्रिडला म्हणाला. तो त्या हॅलोविनच्या तीन डोक्यावाल्या कुत्र्यांच्या पलीकडे जाण्याचा प्रयत्न करत होता. तो त्याला चावला. आम्हाला असं वाटलं की तो कुत्रा राखण करत असलेली वस्तू त्याला चोरायची होती. हॅग्रिडच्या हातातून चहाचं भांडच खाली पडलं.
तुम्हाला फ्लफीबद्दल कसं समजलं?
त्यानं विचारलं. फ्लफी?
हो, तो माझा आहे. गेल्या वर्षी पबमध्ये भेटलेल्या एका ग्रीक माणसाकडून मी तो विकत घेतलाय. मी तो डंबलडोरना उसना दिलाय त्याची राखण करण्यासाठी.
हा, बोल ना, हॅरीनं उत्सुकतेनं विचारलं.
आता मला अधिक काही विचारू नकोस,
हॅग्रिडनं जरा कोरड्या मनानं म्हटलं.
ते एक अत्यंत मोठं गुपित आहे.
पण स्नेप तर तेच चोरण्याचा प्रयत्न करीत होता.
बकवास,
हॅग्रिड पुन्हा म्हणाला.
स्नेप हा हॉगवर्ट्सचा एक शिक्षक आहे. तो असलं काहीही करणार नाही.
पण मग त्यानं हॅरीला मारण्याचा प्रयत्न तरी का केला? हर्मायनीनं विचारलं. दुपारच्या साऱ्या घटनांमुळे तिचं स्नेपबद्दलचं मन अगदी बदलून गेलं होतं. कुणी जादू करत असेल ना तर मी ओळखू शकते हॅग्रिड. मी त्याबद्दल सर्व काही वाचलंय. तुम्हाला अशा वेळी एक टक दृष्टी लावून ठेवावी लागते. स्नेप त्यावेळी आपली पापणीही हलू देत नव्हता. मी ते बघितलं होतं.
मी सांगतो ना, तू चूक आहेस,
हॅग्रिड जोरानं म्हणाला.
हॅरीची केरसुणी त्यावेळी असं का करत होती हे मला काहीच ठाऊक नाही. पण स्नेप एखाद्या विद्यार्थ्याला मारण्याचा प्रयत्न मात्र करणार नाही. बर, आता तुम्ही तिघेही माझं म्हणणं नीट ऐका. तुम्ही तुमचा काही संबंध नसलेल्या गोष्टींच्या भानगडीत पडत आहात. ते फार धोकादायक आहे. तुम्ही तो कुत्राही विसरा, तो कशाची राखण करत आहे तेही विसरून जा. तो एक डंबलडोर आणि निकोलस फ्लेमेल मधील.
हं, हॅरी म्हणाला. म्हणजे निकोलस फ्लेमेल नावाची कुणी व्यक्ती त्यात अडकलीय, हो ना?
हॅग्रिड आता स्वतःवरच भयंकर संतापला होता.